नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard Priyanka तुम्हा सर्वांचे forest guard Priyanka या आपल्या युट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ बनवण्याचं मेन कारण म्हणजे की मुलांना प्रश्न पडला आहे की वनरक्षक भरती कधी येणार, कारण आता पोलीस भरती येणार आहे हे जवळजवळ फिक्स झालंय, कारण आजच कॅबिनेटमध्ये बैठक झालेली आहे आणि ह्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलाय की महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ तब्बल चौदा हजार पदांची जम्बो पोलीस भरती घेतली जाईल. म्हणजे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक खुशखबरी आहे आणि असं नाही की वनरक्षक करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नाहीये, कारण पोलीस भरती आणि वनरक्षक सिलेबसमध्ये थोडासाच फरक आहे, कारण वनरक्षकला फक्त इंग्लिश जास्त आहे आणि पोलीस भरतीला इंग्लिश नाहीये. तर हा एक प्लस पॉईंट झाला मित्रांनो तुमचा की जो अभ्यास करत आहे तो. वनरक्षक भरती येईल का नाही येईल माहित नाहीये, पण जसं मागच्या महिन्यात जसं बोलत होते की दीडशे दिवसांचा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये पोलीस भरतीचं सुद्धा नाव होतं. मग आता शासनानं काय केलंय की एक एक ऍड येण्यासाठी तत्पर झालेत ते, म्हणजे तयारी दाखवली आहे. जसा निर्णय झाला कॅबिनेटमध्ये अचानकपणे आजच की पोलीस भरती येणार आहे खूप मोठी, तर जे मुलं झोपले होते, ज्यांनी अभ्यास केला नाही किंवा जे म्हणत होते कधी ऍड येणार किंवा ऍड येणार की नाही, मग त्यांची आता धांदल उडालेली दिसते तुम्हाला, म्हणजे तुमच्या आजूबाजूला असेलच किंवा आजच जर ही न्यूज समजली असेल तुम्हाला, कारण सगळं सोशल मीडियाचं वातावरण आहे मित्रांनो, एका मिनिटात तुमच्यापर्यंत येऊन जाते, कारण आपण तितक्या अवेअरनेसपणे आपण पाहतच राहतो मोबाईल. ज्यांच्यापर्यंत पोहोचले, ज्यांना खरंच पोलीस भरती करण्याचं टार्गेट होतं, ते ज्यांनी अभ्यास केला नाहीये की त्यांना आता असं वाटतंय की माझ्याकडे वेळच नाहीये यार, आत्ता परीक्षा येईल आणि आता मी काय करू, म्हणजे असं झालं की त्यांनी आतापर्यंत झोपले आणि झालं आता ऍड येईल आणि मग ते नेहमीप्रमाणे रडायला सुरुवात करणार की नाही मला वेळ नाही मिळाला, मला माझी कास्टच अशी होती किंवा मी ओपन मध्ये आहे, मला लेखीलाच पेपर अवघड गेला, मला ग्राउंडच माझं टफ केलं, म्हणजे असं म्हणायला मुलं मोकळं होतात, पण म्हणजे स्वतःवर कधीच घेत नाहीत की बाबा मी ज्यावेळेस गरज होती अभ्यास करायची त्यावेळेस समोरचे व्यक्ती ओरडून ओरडून सांगत होते की तुम्ही आत्तापासूनच अभ्यास करा रे बाळांनो, ऍड कधी ना कधी येतेच, कारण शासनाला गरज असते मनुष्यबळाची, ते तयार तयारीत असतातच, पण आपण तयारीत असतो का, तर अजिबातच नसतो तयारीत. तसंच जसं वनरक्षक मित्रांचं तुमच्या होतंय तर तुम्ही डोळ्यांनी पाहत असेल की तुमच्या आजूबाजूला करणारे कोणी असतील, पोलीस भरतीची तयारी करणारे मुलं असतीलच शंभर टक्के, की तुम्ही अभ्यास करत होता किंवा एखादे विद्यार्थी आहेत की जे अभ्यास करत नव्हते, वाट पाहत होते की नाही कधी ऍड येणार कधी ऍड येणार, तर त्यांची किती धांदल उडाली हे तुम्हाला तुम्ही तुमच्या डोळ्यांना पाहत असाल. अशाच प्रकारची धांदल आपली होऊ नये, कारण ऍड ही येणार आहे. त्यांनी काय जसं दीडशे दिवसाचा कार्यक्रम आहे त्यामध्ये जे पद होती त्यांची वेगवेगळ्या प्रकारची जाहिरात यायला सुरुवात झाली आहे, तशीच वनभरती सुद्धा आपली आहे, ती सुद्धा आपली वनभरती सुद्धा अशी एक दिवशी येऊन जाईल आणि आपली अशी धांदल उडून जाईल की काय करू आणि काय नाही समजत ना समजणार नाही. आता ठीक आहे, पोलीस भरतीला कसं आहे, पहिल्यांदा ग्राउंड होते, तर ग्राउंड माणूस करते हो, पण अभ्यासाचं काय? तसं वनरक्षकचं नाहीये ना बाळांनो. वनरक्षकला कसं आधी लेखीच परीक्षा होणार, लेखी नंतर मग तुम्ही ग्राउंडला क्वालिफाईड होणार. तर लेखीच्यावर तुमचं डिपेंड करेल की तुम्हाला तुम्हाला पोस्ट मिळणार की नाही. तर त्यासाठी काय करावं लागेल की अभ्यास करावा लागेल ना. म्हणजे खूप ओरडून ओरडून माणूस सांगत असते की नाही ऍड येईल, कधी ना कधी येईल, तुम्ही अभ्यास करा. हा, हे बरोबर आहे, तुमच्याच मानसिकतेतून आम्ही सुद्धा गेलेलो आहे किंवा मी सुद्धा गेलेली आहे, इतकंही मोठी काय झालेली नाही आहे सध्या. पण तरी पण जशी तुमची आता मानसिकता आहे ना की ऍडच नाहीये, किंवा एमपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांसुद्धा मध्ये सुद्धा तो भ्रम असते, ऍड कधी येईल, ऍड कधी येईल. ऍड आल्यानंतर सुरुवात करतात आणि मग परत प्रीत जाते, मेन्स जाते किंवा मग शेवटपर्यंत आपण पोहोचत नाही. तसंच आपल्या बाबतीत काहीसं होतं की ऍड आल्यानंतर जर सुरू करणार असेल आपण, पण ऍड येण्याच्या अगोदर सुद्धा आपल्या पाठीमागं काही असे काही लोक आहेत, असे काही विद्यार्थी आहेत जे प्रामाणिकपणे अभ्यास करतात, त्यांनाच याचा फायदा होतो रे. मेरिटमध्ये कुठंतरी तेच लोक दिसतात जे दिवस रात्र लायब्ररीत दिसतात किंवा ग्राउंडवर दिसतात, इकडे तिकडे काहीच पाहत नाही, ते लोक आपल्याला मेरिटमध्ये दिसतात. मग आपण म्हणतो नाही हा एमपीएससी करत होता म्हणून हा लागला, असं आपण म्हणतो. म्हणजे आपण स्वतः चुकलो हे ऍक्सेप्टच करत नाही कधी, आणि ऍक्सेप्ट करावं असं मला वाटतं. आणि अजूनही वेळ गेलेली नाहीये बाळांनो, जो वनरक्षकची तयारी करत आहे, ऍड येणार आहे, शंभर टक्के येणारच आहे. मी त्याचसाठी हा व्हिडिओ बनवला की जसं आज पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत जे होत आहे ते तुमच्यासोबत होऊ नये असं मला प्रामाणिकपणे वाटतं, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. हे चार ते पाच मिनिटाचा व्हिडिओ मी त्यासाठी तुमच्यासाठी बनवला, तर तो तुम्ही मनापासून पहा, इतरांना शेअर करा, काही घेता आलं तर घ्या. ह्या व्हिडिओ पाहणाऱ्यामध्ये दोन जरी मुलांनी अभ्यास करायला सुरुवात केली तरी पण मी हा व्हिडिओ बनवण्याचं सार्थक झाला असं समजेल. म्हणजे मला दोन तीन मुलांचे फोन आले किंवा दोन तीन मैत्रिणींचे फोन आले की आता मी काय करू ग, आता ऍड येऊन जाईल, आता मी ग्राउंडची तयारी करू की आता मी अभ्यास करू की कसं नियोजन करू, मला सांग ना. मग माझ्या डोक्यात आलं की अरे यार, असंच जे मला फॉलो करतात किंवा जे वनरक्षक फॉलो नसेल करते पण जे वनरक्षकची तयारी करत आहेत त्यांच्या बाबतीत असं होऊ नये असं मला एकदम मनापासून वाटत होतं. म्हणून मला असं आयडिया आली की नाही, मुलांना सजग करणं जरुरी आहे, थोडेसे दोन शब्द सांगणं जरुरी आहे की ऍड एका दिवशी येऊन जाईल अशी रे, जशी आज येईल तशी, जशी न्यूज आली ना आजची तशीच वनरक्षक बद्दलची सुद्धा न्यूज येईल. मग तुम्ही काय करणार की मॅडम सांगा ना, मॅडम सांगा ना, सर सांगा ना, आम्ही कसं करू, काय करू, नियोजन काय करू. त्यापेक्षा म्हणजे तलवार इथं येऊन येण्यापेक्षा तलवार इथं बाजूलाच आहे, तेव्हाच आपण जर तयारीत राहिलं, आपली तलवार आपली ढाल जर आपण तयार ठेवली तर त्यात येणाऱ्या तलवारीला, ही तलवार आपल्या मानेवर नाही ना, आपण तिला ढाल लावू शकतो, जे आपल्या अभ्यासाची आहे, तुम्ही केलेली आहे, तुम्हाला त्याचं बर्डन येणार नाही, टेन्शन येणार नाही आणि तुम्ही एकदम आराम के साथ लागू शकता. तुमचं welcome होईल वन विभागात, म्हणजे अगदी छान निसर्गाची सेवा करायला तुम्हाला मिळेल. जर ज्याला खरंच मनापासून करायचं ना त्यांनी नक्की अभ्यासाला सुरुवात करा, की अजूनही केली नसेल तर वेळ गेलेली नाहीये, आणि जो करत आहे तो वेल अँड गुडच आहे, त्याचं तो ऑलरेडी सिलेक्टेडच आहे असं मी म्हणेन, कारण तो प्रामाणिकपणे अभ्यास करत आहे, प्रामाणिकपणे ग्राउंड करत आहे, तर त्याचा शंभर टक्के होणार आहे. तुम्ही पाहत राहा मग याच्यातले किती जण लागतात, म्हणजे तुम-, तुम्ही तुमच्या ठेवा समोर. असे काही लोक ठेवा जे अभ्यास करतात ते आणि असे लोक ठेवा की जे नाही, ऍड कधी येईल, ऍड येईल तेव्हा मी पाहिल, तेव्हाच तेव्हा पाहिल असे म्हणणारे ते किती लागतात. हे तुमचं तुम्ही अनालिसिस करा बाळांनो. किंवा आजच्या उदाहरणावरूनच तुम्हाला जर धडा घ्यायचा असेल तर तोच खूप मोठा धडा आहे. ज्याला घ्यायचं शिकायचं तो काही करू शकतो, ज्याला नाहीच करायचं तो नाही करू शकत. इतकंच बोलतोय, जास्त काही बोलत नाहीये. अभ्यास करा रे बाळांनो आणि ग्राउंड हे करा, इतकंच सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.